DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
शहरामध्ये वाढत्या वाहनांवरून स्टंटबाजी करण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढलं आहे. पुण्यातील देखील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पिंपरी चिंचवडमधील एका तरुणानं देखील गाडीवर बसून स्टंटबाजी केली. पिंपरी चिंचवड पोलिसांनी मात्र याची गांभीर्यानं दखल घेतली आहे. या तरुणाचा शोध वाहतूक पोलीस घेत असून त्यावर कडक कारवाई करण्यात येईल, अशी माहिती वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त विवेक पाटील यांनी दिली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये दिवसाढवळ्या गाडीवर चढून तरुण स्टंटबाजी करत होता. टेल्को रोडवरील हा व्हिडिओ असून यामध्ये तरुण धावत्या गाडीच्या रूफ बसून स्टंटबाजी करत होता. चार चाकीवर बसून हा तरुण रोडवर जीवघेणा खेळ करत असल्यामुळे पोलिसांनी याची दखल घेतली आहे. या व्हिडिओमध्ये गाडीचा नंबर दिसत आहे. त्या व्हिडिओवरून पिंपरी चिंचवड पोलीस संबंधित तरुणाचा शोध घेत आहेत. या तरुणावर कारवाईचा बडगा उगारण्यात येणार असल्याचे पिंपरी चिंचवड पोलिसांनी स्पष्ट केलंय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.